हिवाळा सुरू होताच बाजारात जवळपास सर्वच प्रकारचा भाजीपाला, फळे दाखल होत असतात. सोबतच आहारशास्त्रानुसार जठराग्नी या दिवसात प्रदीप्त होत असल्याने खवय्ये चांगलाच ताव मारतात. यापैकीच शेवगा शेंग भाजी सर्वांच्याच आवडीची. यंदा नाशिक नगर भागात अवकाळी पाऊस झाल्याने शेवगा बहाराचे नुकसान झाल्याने शेवगा पीक कमी झाले आहे. शेवग्याचे दर चांगलेच वधारले. दरवर्षीपेक्षा यंदाचे भाव दुपटी तिपटीने वाढले असता सध्या दीडशेच्या पार प्रति किलो असल्याने खवय्ये हिरमुसले. आजपर्यंतची ही दरवाढ सर्वाधिक असल्याचे भाजी विक्रेते अडत्यांसह ग्राहक सांगतात. सध्या बाजारात मेथी, पालक, हरभरा, अंबाडीच्या बोंड्या, चवळी, कोबी, पानकोबीसह वाटाणा, तुरीच्या शेंगा सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणाऱ्या आहेत. शेवगा आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण, सर्वाधिक पोषणमूल्य असल्याने शाकाहारीची मागणी जास्त आहे. परतीच्या पावसाने फुलांचा बहर झडल्याने, झाडावर जास्त शेंगा न लागल्याने शेवगाचे उत्पन्न घटल्याचे शेवगा उत्पादक सांगतात. शेवग्याच्या शेंगा, पाने, फुले खाण्यासाठी तर झाडांची साल, डिंक मिळवण्यासाठी वापरतात. शेवग्याच्या झाडाच्या ताज्या हिरव्यागार पानांमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे, खनिजे, अँटीऑक्सिडंट आणि अमिनो ॲसिड असतात. शेवग्याचे शास्त्रीय नाव मॉरिंगा ऑलिफेरा. ही मॉरिंगेशी कुळातल्या मॉरिंगा प्रजातीतील सर्वाधिक आढळणाऱ्या जातीची वनस्पती असून उष्णकटिबंधीय व समशीतोष्ण कटिबंधीय प्रदेशात आढळणारे हे वृक्ष दहा मीटर उंचीपर्यंत वाढते. याला विदर्भातील झाडी प्रांतात मुंगणा असं म्हणतात. दुधाच्या चार पट, मटणाच्या आठशे पट कॅल्शियम आणि फॉस्फरस असलेली, तुरट असूनही चवीचा बादशहा, तीनशे विकारांवर मात करणारी, कुपोषण थांबवणारी पोषक शेवगाच्या भाजीस प्रथम स्थान दिले जाते. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.